महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिक यांनी सूचना दिल्या आहेत, विद्यार्थ्यांना जागेवर पाणी मिळणार नाही. उन्हाचे दिवस आहेत, तुम्हाला तहान लागेल, पेपर लिहू की पाणी पिऊ प्रश्न पडेल. आपण घरून पाण्याची बॉटल आणायची आणि ती पाण्याची बॉटल समोर ठेवायची. आपल्या बेंचजवळ पाण्याची बॉटल ठेवू नका. त्याची कारण आहे, कधीतरी धावपळीमध्ये पाणी प्यायला आणि झाकण उघडं राहिलं, धक्का लागला, पाण्याची बॉटल सांडली, कलंडली तर तुमचा पेपर खराब होईल. त्यामुळे आपण ती काळजी घ्यायची. पाणी घरून भरून आणायचं आणि समोर ठेवायचं. जर रस्त्यातच तुम्ही पाणी वापरून संपलं असेल तर टेन्शन घेऊ नका. इथे माठ आहे, माठातलं पाणी किंवा इथे समोर पाण्याची टाकी आहे, स्वच्छ आहे, पिण्याचं पाणी येते, पूर्ण भरून घ्या आणि मग जा. आपल्याला 3 तास पेपर लिहायचा आहे आणि म्हणून पाण्याची गरज भासेल, म्हणून ही महत्वाची सूचना आहे. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, घरून पाण्याची बॉटल आणायची आहे आणि आपल्या ब्लॉकमध्ये समोर ठेवायची. नंबर 2, सर्वत्र निवडणुकीचं वातावरण चालू आहे आणि म्हणून पोलीस यंत्रणा सतर्क आहे. खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. घरून वराड घेऊन नाही यायचं इथं, घरून वराड घेऊन नाही यायचं. वराड तुमच्या भाषेत काय म्हणतात? लग्नाचं वराड असतं ना ते, हा? भाऊ, मोठा भाऊ, धाकटा भाऊ, वडील, काका, मित्र, गल्लीतले, इकडे ओळखीचे, कशाला रोज घेऊन येता का? ओळखीची शाळा नाही तुमची, माहित नाही. कोणालाच आणायचं नाही, एकटं यायचं. सोडण्यापुरता इथे कोणाला आणलं तर चालेल, इथे गेट जवळ सोडलं की सरळ त्यांना सांगायचं घरी जा. आचारसंहिता लागू होणार आहे, पोलीस उचलून गाडीत घेऊन जातील. तो आपला जवळचा जो पण कुणी आहे, वडील असेल, मित्र असेल, तो पोलिसाच्या गाडीत बसला तर चांगलं वाटेल, इज्जत जाईल ना. म्हणून असा कोणताही प्रकार करायचा नाहीये. पेपर संपला, वेळ माहीत असतो, त्यांना सांगायचं या या वेळेला या घ्यायला, मी तुमच्यासोबत त्या वेळेला येईल. कुठल्याही प्रकारचा गोंधळ अजिबात चालणार नाही, याची कल्पना आपल्या त्या सर्वांना द्यायची. जसे शाळेत येताना तुम्ही एकटेच येतात, तसे <coughs> तुम्ही मध्ये प्रवेश करताना एकटेच येणार आहात. आत आपल्या पालकांना आणायचं काहीच कारण नाही. आत कशाला आणायचं? माझा ब्लॉक कोणता आहे बघायला काही गरज नाही. आत एंट्री कोणत्याही पालकाला, मित्राला दिली जाणार नाही, हे आपण लक्षात ठेवायचं आहे.
पूर्वी प्रश्नपत्रिका 10 मिनिटं आधी दिली जात होती. 11 वाजता प्रश्नपत्रिका भेटेल. पहिले 11ला 10 कमी असताना भेटायची. 10 मिनिटं तुम्हाला प्रश्न वाचायला दिले जात होते. पण परीक्षा मंडळाच्या असं लक्षात आलं की याच्याने काही गैरप्रकार घडू शकतो, या 10 मिनिटांमध्ये मोठ्या हालचाली होऊ शकतात आणि म्हणून बोर्डाने हा नवा निर्णय घेतलेला आहे. प्रश्नपत्रिका 11 वाजताच, प्रश्नपत्रिका 11 वाजताच मुलांना दिली जाईल, 10 मिनिटं आधी दिली जाणार नाही. लक्षात आलं का? सर पण आपले बिल्डिंग कंडक्टर आहेत सोनवणे सर, हा, म्हणून ते पण या गोष्टीकडे लक्ष ठेवतील. त्यानंतर पेपर संपल्यावर पेपरची वेळ जी 11 ते 2 आहे, तर 2 वाजता पेपर नाही घेतला जाणार तुम्हाला, पुन्हा 10 मिनिटं अजून जास्तीचे मिळतील. जे सुरुवातीला जास्तीचे 10 मिनिटं मिळत होते ते केव्हा मिळणार आहेत? शेवटी मिळणार आहे. समजा 2 वाजता पेपर संपत असेल तर 2 वाजून 10 मिनिटापर्यंत तुम्हाला लिहायला चान्स आहे. 1 वाजता संपणार असेल तर 1 वाजून 10 मिनिटांपर्यंत तो चालेल. म्हणजे शेवटी तुम्हाला 10 मिनिटं मंडळाकडून आहे, केंद्राकडून नाही, मंडळाकडून आहे. हा, बेलकडे व्यवस्थित लक्ष ठेवायचं आहे. दुसरी सूचना त्यानंतरची महत्वाची, आता डिजिटल युग आहे, कुठल्याही प्रकारची घड्याळं आणायची नाही आहे. साधी माझ्या मनगटाला बांधलेलं घड्याळ आहे साधं, असं साधं घड्याळ आणायचं. कुठल्याही प्रकारचं डिजिटल स्मार्ट घड्याळ कुणीही आणायचं नाही. मोबाईल तर नाहीच नाही, मोबाईल घरूनच घ्यायचा नाही. इथे आले का मग सर माझा मोबाईल सांभाळा, इथे मोबाईल सांभाळायला काही मोबाईल स्टेशन आहे काय, स्टोअर आहे का? अजिबात चालणार नाही. कोणीही घरून मोबाईल आणायचा नाहीये. फक्त केंद्र संचालक आणि रनर या दोनच जणांचे मोबाईल अलाउड असतील, बाकी कोणालाही मोबाईल हा अलाउड नाही, हे लक्षात ठेवायचं. घरून मोबाईल आणायचा नाही. आपलं जे ओळखपत्र आहे त्याला लॅमिनेशन करून घ्या. किती जणांनी केलं लॅमिनेशन? हातवर करा. सगळ्यांनी केलंय, व्हेरी गुड. ज्यांनी केलं नसेल त्यांनी ते करून घ्यायचंय. घरून येताना ओळखपत्र आठवणीने आणायचं, व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट. ओळखपत्र नसेल तर आपल्याला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. आपण ओळखपत्र आणायचंच आहे. दुसरी गोष्ट, कदाचित आपण ज्या बाकावर बसलोय, लिहिण्याची जी जागा आहे ती फळी कदाचित ओबडधोबड असू शकते, खराब असू शकते. म्हणून आपली उत्तरपत्रिका लिहित असताना कदाचित खराब होऊ शकते, लिहित असताना उत्तरपत्रिका खराब होऊ शकते. म्हणून आपण घरूनच चांगल्या प्रकारचं नवं पॅड, जुनं असेल तरी चालेल पण चांगलं असलं पाहिजे, ज्याला खड्डे नाहीयेत. कारण शेवटचं पान लिहिताना प्रॉब्लेम येतो, सुरुवातीला नाही येत, खालची पानं असतात पण शेवटचं पान लिहिताना अडचण येते. म्हणून ती काळजी घ्यायची तुम्ही, काय की घरून चांगल्या प्रकारे लिहिण्याचं पॅड आणायचं.
मोठं पॅड आणायचं, छोटं नाही, मोठं म्हणजे व्यवस्थित, कारण ती चवळी उत्तरपत्रिका असते, ते बसेल या पद्धतीचं पॅड, लेखन पॅड घरून आणायचं. त्यानंतर <coughs> कुठल्याही प्रकारची वही, पुस्तक, न्यूजपेपर, पेपर टेकायला नाही आणायचे. आपण आन्सर शीटच्या खाली लोकमत, नंदादर्शन कुठलाही पेपर घेऊन येतो किंवा एखादी वही, एखादं पुस्तक घेऊन येतो, कोरी वही घेऊन येतो. कोरी वही सुद्धा कॉपीच असते. कोरी वही, कोरा कागद सुद्धा कॉपीच असते. आणि म्हणून असं कॉपी सदृश्य कुठलीही वस्तू दिसणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची. कोरा कागद जरी खिशात असेल तरी ती कॉपी म्हणून गृहीत धरली जाईल आणि तुमच्यावर कार्यवाही होईल. 3 वर्ष तुम्हाला परीक्षा देता येणार नाही. बोर्डाचे हे नियम आहेत. म्हणून कुठल्याही प्रकारे बरं का वर्षा, कोरा कागद आणायचा नाही, कोरा कागद आणायचा नाही, वही पुस्तक काहीही आणायचं नाही, फक्त लेखन पॅड, त्यानंतर पेन आणायचे तुम्ही. पेन 2 रंगाचे चालू शकतात, लक्षात येते, 2 रंगाचे पेन तुम्हाला चालतील. पहिला ब्लू, दुसरा ब्लॅक. ब्लू आणि ब्लॅक पेन शिवाय कोणत्याही पेनने तुम्हाला पेपर लिहिता येणार नाही. पण माझं एक मत आहे, माझं असं मत आहे की आपण ब्लॅक पेन न वापरता ब्लू पेन वापरा. सगळ्यांनी ब्लू पेन वापरा, निळ्या रंगाचा, ब्लू म्हणजे निळ्या रंगाचा पेन वापरा. आपला पेन चांगला चालला पाहिजे, म्हणून काय करा, तो नवा असतो तर चांगला चालतो का? मग काय करणार, त्याला कागदांवर चालवून बघा थोडंसं, म्हणजे त्याची शाई थोडीशी बाहेर निघाली की तो फ्री होतो आणि तुमचा लिहिण्याचा स्पीड होईल, म्हणजे स्पीडली तुम्हाला लिहिता येईल, नाही तर तो मध्येच अटकतो. पेन एक नका आणू, 2-3 पेन सोबत आणा. कधी कधी एखादा खराब होतो, त्याचा नॉब तुटतो, म्हणून या गोष्टींची काळजी घ्यायची. 2-3 पेन सोबत चांगले प्रॅक्टिस केलेले, म्हणजे सहज त्याच्याने तुम्हाला लिहायला सोपं जाईल, अडकणार नाहीत ते. त्यानंतर कधी कधी तुम्हाला पेन्सिलची गरज भासते. कंपास बॉक्समध्ये बायोलॉजीच्या वेगवेगळ्या फिगर्स असतात, मॅथ्समध्ये असतात, फिजिक्समध्ये, केमिस्ट्रीमध्ये. तुम्हाला घरूनच कंपास बॉक्स तयार करून आणायचा. कंपास बॉक्समध्ये पेन्सिल घरूनच भरून आणायची, बारीक टोक तिचं काढून आणायचं, 2 पेन्सिल करून ठेवायच्या, कारण एखाद्या वेळेला खूप काही असते, लिहायचं असतं, पुढचं टोक तुटतं आणि आपली आग होते, मस्तकाला आग जाते ना, म्हणून घरूनच 2 पेन्सिल बनवून आणायचे. हे महत्वाचं काम आहे. पेन्सिल बॉक्स तयार ठेवायचे. पेन्सिल बॉक्समध्ये असलेले जे जे साहित्य आहे, स्केल असेल, प्रोट्रॅक्टर असेल, सेट स्क्वेअर असतील, म्हणजे ते गुण्या म्हणतात तुम्ही, त्रिकोण सारखे 2 असतात ते, हे सगळं व्यवस्थित पाहून घ्यायचं आणि ते साहित्य घेऊन तुम्ही यायचं. खोडरबर असेल ते पण आणायचं. महत्वाची, अत्यंत महत्वाची सूचना, क्वेश्चन पेपरवर काहीच लिहायचं नाही.
प्रश्नपत्रिकेवर काहीच लिहायचं नाही, पेनाने तर लिहायचंच नाही, पेन्सिलीने सुद्धा नाही लिहायचं. कारण जर बाहेरचा कुणी आला, बाहेरचे दररोज येतात, लक्ष द्या रे तो शेवटचा, जर आला आणि प्रश्नपत्रिकेवर काही लिहिलेलं दिसलं, पेनाने असो का पेन्सिलीने असो, तुम्ही डिबार व्हाल, तुमच्यावर कार्यवाही केली जाईल, तुमचा पेपर जमा केला जाईल, लाल रंगाचा शेरा दिला जाईल आणि पुढे सुनावणीसाठी कोर्टात जशी केस चालते तशी मंडळात केस चालते. आपल्या पण विद्यालयात यापूर्वी घडलेल्या घटना आहेत, त्या केससाठी त्या मुलांना नाशिकला चकरा माराव्या लागल्या. केस असते, सुनावणी असते, कोर्टात असते, तिथे पण वकील असतात आणि मग तिथे विचारपूस होते. तुमच्या वर्गावर जो सुपरविजन करणारा सुपरवायझर असतो, पर्यवेक्षक, त्यालाही तिथं बोलवलं जातं, केंद्र संचालकाला बोलवलं जातं आणि त्या कठड्यामध्ये उभं करून प्रश्न विचारतात, त्याची उत्तरं द्यावी लागतात. अटकला, चूक झाली तर त्याच्यावर ती संबंधित कार्यवाही केली जाते. म्हणून काळजी घ्यायची. कुठल्याही प्रकारची कॉपी कुणाला सापडली, पेपर संपल्यावरती आपले सगळी पानं पाहून घ्यायची, काही अटकून तर गेलेलं नाही, एखादा पेज किंवा काही बाहेरची काही वस्तू नाही ना त्याच्यामध्ये, ते पाहून घ्यायचं. ती सुद्धा कॉपी म्हणून पकडली जाते आणि तुमच्या आयुष्याची बरबादी होऊ शकते. चकरा माराव्या लागतात, निकाल पण तुमचा पेंडिंग असतो, त्या विषयात नापास असला तरी तो निकाल ते देत नाही जोपर्यंत केस क्लिअर होत नाही. म्हणून तुम्ही असं समजू नका परीक्षा सहज. ते पूर्वीचे 11वी पर्यंतचे दिवस वेगळे असतात, 10वी 12वीची गोष्ट वेगळी असते. 10वीला पण हाच नियम आहे जो 12वीला आहे. गोष्ट लक्षात येते? पेपरवर म्हणजे प्रश्नपत्रिकेवर काहीच लिहायचं नाहीये. प्रश्नपत्रिकेवर फक्त एक गोष्ट लिहायची, तुमचा सीट नंबर लिहायचा, बैठक नंबर. वरती खाणे असतात, खाते असतात, त्याच्यामध्ये तुमचा S0 असा काहीतरी ना का D0 आहे, S0 तो लिहायचा. प्रश्नपत्रिकेवर एवढंच लिहायचं आणि ते पेनाने लिहायचं. आपली प्रश्नपत्रिका दुसरीकडे गेली तर पकडली जाईल, म्हणजे त्याच्यावर नंबर लिहिलेला आहे. माझी प्रश्नपत्रिका दुसरीकडे आहे, तुमच्यावर पण कार्य होऊ शकते. अचानक कोणी व्हिजिटला आलं तर असा हा गैरप्रकार होणार नाही आणि आपलं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायची. कोणतीच वस्तू आपली उत्तरपत्रिका पण कोणाला देऊ नका, प्रश्नपत्रिका पण कोणाला देऊ नका. उत्तरपत्रिकेवर जर तुम्हाला कच्चं काम करायचं असेल, रफ वर्क करायचं असेल, गणितातले आकडेमोड असेल, तुम्हाला एखादं उत्तर इतिहासाचं वगैरे असं वाटत असेल की चुकते पण मला नंतर आठवणार नाही म्हणून लिहून ठेवते, कच्चं लिहून ठेवते, कच्चं लिहून ठेवतो, तर तुम्ही डाव्या बाजूला कुठेही लिहू शकता. पूर्ण उत्तरपत्रिकेमध्ये फक्त डाव्या बाजूला वर्क करायचं, कच्चं काम कोणत्याही पानावर करू शकता, कुठेही करा. मात्र काम पूर्ण झाल्यावर त्याला काट मारून द्यायची आणि रफ वर्क असं लिहायचं, कच्चे काम असं लिहू शकता. कच्चे काम लिहा, रफ वर्क लिहा, स्पेलिंग चुकलं काय टेन्शन नका, कच्चं येते ते समजून घेतात काम आहे कोणतं तरी याने केलेलं. कच्चं काम किंवा रफ वर्क लिहा. डाव्या बाजूलाच हे काम, डावा म्हणजे लेफ्ट साईड, समजतं ना? डाव्या बाजूस पण समजलं बेटा? अच्छा, लेफ्ट साईड. 12वीला आहे का तू? 11वीला आहे ही काय नाव आहे? आचल का काय? हा, तर इकडच्या बाजूला लेफ्ट साईडला लिहायचं. कळलं सगळ्यांना? कळलं? कोणत्या बाजूला रफ वर्क करणार? डाव्या बाजूला. आणि रफ वर्क झाल्यानंतर त्याला काट मारून द्यायची, म्हणजे ते तपासलं जाणार नाही. नवीन प्रश्न नवीन पानावर लिहायचा, या सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. नवीन प्रश्न प्रत्येक विषय शिक्षकांनी तुम्हाला त्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. गोष्ट लक्षात आली पेपरची? पेपर संपण्यापूर्वी आपली सगळी उत्तर आपण लिहिली किंवा नाही याची व्यवस्थित खात्री करून घ्यायची. गेटवर आले, गेटजवळ आले तुम्ही की तिथे तपासणी करण्यासाठी आपली शिक्षक मंडळी असणार आहे. विनाकारण गर्दी करायची नाही. ओळखपत्र दाखवायचं आणि मगच त्याला मध्ये घेतलं जाईल. हा, बाकी आपल्या सोबतची ती वराडी मंडळी त्यांना सांगायचं बाय बाय, नाही तर या मागे माझा ब्लॉक कुठे आहे, मी कुठे बसते खिडकीजवळ, कोणत्या ह्याच्यात, काहीही उपयोग होणार नाही. त्याचा त्रास आपल्याला सगळ्यांना होईल, म्हणून असं काही करू नका. या वर्षी सुद्धा दक्षता समिती नसणारे, बाहेरचे लोक नसणारे, ते बंद केले मंडळाने. त्यांनी गैरप्रकार वाढण्याच्या शक्यता जास्त असल्याची त्यांना शंका वाटते आणि म्हणून ते पण बंद केलेलं आहे. म्हणून लक्षात ठेवायचं, पहिली सूचना, पाण्याची बॉटल घरून आणायची, सोबत लेखन साहित्य आणायचंय. नवीन आलेले तुमच्यासाठी सूचना आहे. पहिली सूचना, पाणी तुम्हाला जागेवर दिलं जाणार नाही. पाण्याची बॉटल घरून आणायची आहे. उन्हाचे दिवस आहे, आपल्याला तहान लागते, प्यास लागते, घरून पाण्याची बॉटल आणायची. सूचना नंबर 2, सोबत मोबाईल आणायचं नाही, डिजिटल घड्याळ आणायचं नाही, जे स्मार्ट वॉचेस आहेत ते आणायचे नाहीयेत. लेखन पॅड आणायचे, ज्या पॅडवर काही लिहिलेलं नाही असं लेखन पॅड आणायचं. लेखन पॅडवर काही लिहिलेलं असेल तर ती कॉपी धरली जाते. खिशात कोरा कागद सुद्धा राहणार नाही याची काळजी घ्या. प्रवासाचं तिकीट चालतं, पैसे असतील तर ते पण चालतात, तुमचं ओळखपत्र असेल तर ते पण चालेल सोबत, पण कोरा कागद चालणार नाही, लिहिलेला कागद सुद्धा चालणार नाही. सोबत न्यूजपेपर पेपर ठेवण्यासाठी आणायचं नाहीये, वही आणायची नाहीये, पुस्तक सुद्धा आणायचं नाहीये. लेखनपाठ चांगल्या प्रकारचा आणा, कंपास बॉक्स मध्ये पेन्सिली घरूनच तयार करून या, आपला वेळ वाचेल. त्यासोबतच त्यातलं सगळं साहित्य आहे किंवा नाही याची खात्री करा.
ब्लू आणि ब्लॅक पेनने लिहिता येतं, पण ब्लू पेनचा सगळ्यांनी वापर करा. निळ्या रंगाच्या पेननेच आपला पेपर लिहा. वेगळ्या रंगाची शाई पुन्हा वापरू नका. काही ब्लू काही ब्लॅक असं करू नका, कारवाई होऊ शकते. आपले जे तुम्ही ज्या पेनने लिहिणार आहात त्या पेनने घरी सराव करा कोऱ्या कागदांवर, म्हणजे तो सहज चालेल, म्हणजे फ्लुएंटली चालेल, सहजरित्या तो चालेल. तुम्हाला पेपर लिहिताना चांगला स्पीड येईल. तुमचं कच्चं काम उत्तरपत्रिकेच्या डाव्या बाजूला करा. कच्चं काम संपल्यावर त्याला काट मारा. आपल्या उत्तरपत्रिकेची तपासणी करूनच मग जमा करा. आपले नंबर्स कसे टाकले जातील, समजा हा ब्लॉक आहे, इथून दरवाजा आहे, एकूण नंबरला सुरुवात होईल, या पद्धतीने असे नंबर्स टाकले जातील. प्रश्नपत्रिका इकडनंच वाटली जाईल, सर्वात आधी याला मिळेल. उत्तरपत्रिका इथूनच वाटली जाईल, सर्वात आधी याला मिळेल. पेपर जमा करताना सर्वात आधी उत्तरपत्रिका याची जमा केली जाईल. शेवटच्याला शेवटी मिळाली होती म्हणून शेवटच्याची शेवटी जमा करून घेतली जाईल. कोणावरही अन्याय होणार नाही. नाहीतर मीच शेवटी बसलो होतो, मला उशिरा प्रश्नपत्रिका मिळाली, टेन्शन नाही, कारण तुझी उत्तरपत्रिका पण उशिराच घेतली जाते आहे. म्हणून जो 1-2 मिनिटांचा फरक होणार आहे, हा 1-2 मिनिटांचा फरक सुद्धा बघितला जाणार आहे. म्हणून कुठल्याही प्रकारे असं करायचं नाहीये. सगळ्यांना विनंती आहे, घड्याळ सोबत आणा, साधं घड्याळ टाइम बघायला. शिपाई काका तर बेल देतीलच, पण घड्याळ सोबत आणायचंय. नवीन आलेल्या मंडळींसाठी सूचना आहे, 10, 10:30 वाजता तुम्ही ब्लॉकमध्ये बसायचे. सगळ्यांना सूचना आहे, 10:30 वाजता ब्लॉकमध्ये बसायचंय. 11 वाजेनंतर आलेल्या कुठल्याही परीक्षार्थीला ब्लॉकमध्ये एंट्री नाही. 11 वाजेनंतर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला ब्लॉकमध्ये एंट्री नाही. ऑनलाईन हजेरी भरली जाते. 11 वाजता तुमच्या ब्लॉकमध्ये सुपरविजन करायला आलेले जे सर आहेत ते त्यांच्याकडे जो कागद बोर्डाने दिलेला आहे ते त्या सीट नंबर समोर लाल रंगाने, सर लाल रंगाने नोंद करणार आहेत. तिथे लाल रंगाने बारकोड स्टिकर लाल रंगाने लिहितील. ऍबसेंट विद्यार्थ्याची माहिती 11 वाजता भरली जाईल. 11 वाजून 5 मिनिटांनी जरी कुणी आला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. 10:30 वाजता मला ब्लॉकमध्ये पोहोचायचंय, या हिशोबाने तुम्ही घरून यायचंय. 10:15च्या आत जरी तुम्ही बाहेर उभा राहिला तरी चालेल, पण 10:30ला बरोबर तुम्ही ब्लॉकमध्ये जाणार आहात, म्हणून ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे. प्रश्नपत्रिका पूर्वी 10 मिनिटं अगोदर दिली जात होती. 11 वाजेचा पेपर असेल तर 10 मिनिटं आधी म्हणजे 10 वाजून 50 मिनिटांनी दिली जात होते. आता ते बंद झालंय. 11 वाजताच तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळेल.
मात्र पेपर जर 2 वाजता संपत असेल तर 2 वाजून 10 मिनिटांपर्यंत तुम्हाला लिहिण्याची संधी असणार आहे. म्हणजे पहिलेचे जे 10 मिनिटं होते ते तुम्हाला आता शेवटी दिलेले आहेत. 11 वाजून आपलं 2 वाजून 10 मिनिटांनी किंवा जो काही वेळ असेल त्या वेळेला आपल्याला उत्तरपत्रिका जमा करायच्या आधी कोणीही द्यायची नाहीये. माझा पेपर झालाय सर, जमा करून घ्या, असं काही चालणार नाहीये. शेवटपर्यंत सर्वांना बसावं लागणार आहे. उत्तरपत्रिका जमा करण्यापूर्वी माझा हॉल तिकीट किंवा कुठल्याही प्रकारची काही वस्तू त्या उत्तरपत्रिकेच्या कुठल्याही पानांमध्ये राहिलेली नाहीये याची खात्री करून घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारची वस्तू त्याच्यात आढळली तर ते कॉपी सदृश्य होतं आणि त्यानंतर त्याची कार्यवाही होते आणि पुढे कोर्ट चालतं, मग तुम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागतं. कुठल्याही प्रकारची कॉपी चालणार नाहीये, सोबत कोणालाही आणायचं नाहीये. या सर्व सूचनांचं आपण तंतोतंत पालन करायचंय. या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात चालणाऱ्या या तुमच्या 12वीच्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि परीक्षेसंदर्भातल्या सर्व सूचना तुम्हाला सांगितल्या आहे आणि त्या तुम्ही ऐकणारच आहात असं मी गृहीत धरतो आणि इथे थांबतो.